राम राम शेतकरी मित्रांनो, कांदा पिकासाठी पहिला खत व्यवस्थापनाचा डोस आणि दुसरा खत व्यवस्थापनाचा डोस अतिशय थोडक्यात फक्त नव्वद सेकंदामध्ये मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. नव्वद सेकंद फक्त हा रील्स पाहण्यासाठी द्या. शेतकरी मित्रांनो, पहिलं खत व्यवस्थापन बऱ्यापैकी आपल्याला लागवड करते वेळेसच करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करू शकता दोन बॅगा प्रति एकरासाठी. आणि याच्यासोबतच जे काही सल्फर येतं तर सल्फर ज्याला आपण बेनसल्फ म्हणतो तर त्याचा वापर करायचा आहे दहा किलो प्रति एकरासाठी. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला एम ओ पी पोटॅश वापरायचा आहे पंचवीस किलो प्रति एकरासाठी. हे झालं पहिलं खत व्यवस्थापन. मित्रांनो तुम्ही वीस वीस झिरो तेरा जर नाही भेटलं तर तुम्ही डी ए पी या खताचा सुद्धा वापर करू शकता पंच्याहत्तर किलो प्रति एकरासाठी. पहिलं खत व्यवस्थापन झालं, आता दुसरं खत व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी तुमचा कांदा एक महिन्याच्या आसपास गेल्यावर तुम्ही दुसरं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करा दोन बॅगा प्रति एकरासाठी. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो तुम्हाला वापरायचं आहे परत पुन्हा एकदा सल्फर दहा किलो प्रति एकरासाठी. कांद्याची वाढ वगैरे थोड्याफार प्रमाणात कमी असेल तर वीस ते पंचवीस किलो प्रति एकरासाठी तुम्ही युरिया सुद्धा वापरू शकता. शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीनं पहिला आणि दुसरा खताचा डोस तुमच्या कांद्या पिकाला द्या. कसे रिझल्ट येतात मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असला तर मला Upaj ॲपवर फॉलो करून घ्या. धन्यवाद.